मित्रांनो, उद्या बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच पेडगावचं हिंद केसरी मैदान पार पडते. उद्या ओपनचं मैदान होणार आहे आणि मित्रांनो, या मैदानातील लाईव्ह लोट आत्ता काढणे चालू आहे. मित्रांनो, STS live, P3 live यावरती तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या मैदानातील गट क्रमांक 2मध्ये विठ्ठल नानांचा तेजा, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा गट क्रमांक 2 तास क्रमांक 2वरती आपल्या पाहताना पाहायला मिळणार. मित्रांनो, तेजाचा पायरा कोण? तर मित्रांनो, तेजासोबत आपल्याला दिवाण्या पाहताना पाहायला मिळणार. हाच तो दिवाण्या जो विसापूरच्या सोन्याच्या मैदानात 2 नंबरचा मानकरी झाला होता तेजासोबत. हाच जोड आपल्याला तेजा आणि दिवाण्या गट क्रमांक 2 तास क्रमांक 2वरती पाहताना पाहायला मिळणार. मित्रांनो, या मैदानातील एक नियम की एक एक बैल जोडी एकच चिठ्ठी, त्यामुळे 100% आपल्याला गट क्रमांक 2 तास क्रमांक 2वरती विठ्ठलांचा तेजा दिवाण्या पाहताना पाहायला मिळतं आणि गाडीवरती ड्रायव्हर असणार विठ्ठल नाना. त्यामुळे तेजा, विठ्ठल नाना आणि दिवाण्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, चटणी भाकरीचा पहिलवान गर्णिकेचा राजा याची देखील चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 9वरती आणि राजासोबत पाहताना दिसणार आहे देवाभाई. यांनासुद्धा या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं, भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.